जय जय रामकृष्ण हरी. संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळ्याचा आज सातवा दिवस आहे आणि सातव्या दिवसाच्या मुक्कामाला दिंडी क्रमांक 37 रथाच्या मागे ही पारेगाव बुद्रुक या ठिकाणी आलेली आहे आणि या ठिकाणी दिंडीची सेवा पाहू शकता आपण. हे तंबू ठोकलेले आहे ठिकठिकाणी, तसेच वारकऱ्यांना राहण्यासाठी एक मोठ्या प्रांगणात सोय करण्यात आलेली आहे. तर आपल्यासोबत आहेत हे जागा मालक आणि तसेच आजची पंगत यांच्यातर्फे, तर हे साहेबराव गडाखे यांचं नाव. तर ही दिंडीला सेवा तुम्ही किती वर्षांपासून देताय?
तसं मी 84 सालापासून देत असतो. पूर्वीला जुन्या वस्तीवर होतं.
हां.
आता एक 5-6 वर्षापासून इथं ही दिंडी येत असते.
बरं, 84 म्हणजे तेव्हा कोणती वेगळी दिंडी होती का?
नाही, ते लोकल माणसं थांबत होते त्यावेळेस.
अच्छा.
त्यात पळशाचे, गंगापूरचे असे काही जी माणसं होती, जुनी माणसं, ती माणसं होती.
म्हणजे बिगर दिंडीवाले तुमच्या इथं वास्तव्यास होते.
हो, हो, हो.
आणि ही दिंडी किती वर्षांपासून इथे?
इथं 6 वर्ष झाले जवळजवळ आता इथं.
याला 6 वर्ष झाले.
6 वर्ष झाले.
आणि त्यांना जागा उपलब्ध करून देताना म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला काय भावना होत्या?
काहीच नाही, मी पहिल्यापासूनच याच्यामध्ये असल्यामुळं संत निवृत्तीनाथ महाराज जी दिंडी सोहळा आहे, मी अनेक वर्षापासून, मी अनेक वर्ष सरपंच होतो, त्यामुळं स्वागताची वगैरे सगळी सगळी जबाबदारी सेवेवर आम्ही करतच होतो बॉर्डरवर. त्याच्यामुळं काही मला नौकं काही नव्हतं. आणि त्यातली त्यात हे दिंडीचे प्रमुख आहे, त्याच्यात ते तांबे होते, अजून काही मला नाव आठवत नाही, शिवाजी राव होते, गायके, ते सगळे भेटले.
हां.
त्यांनी जागेची मागणी केली, म्हणलं राहा, मला तर आवडच आहे या कामाची, त्याच्यामुळं त्यांना जागा उपलब्ध करून दिली.
बरं, या ठिकाणी येण्याचा रस्ता थोडासा खडतर आहे, त्याबद्दल काय सांगाल?
येण्याचा रस्ता जो आहे तर जवळजवळ आता याला पालखी मार्ग आज म्हणून मान्यता मिळाली आहे. तर साधारणपणे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये प्रवेश केल्यानंतर तळेगावपर्यंत हा टोटल रस्ता जवळजवळ आता पूर्ण होत आलेला आहे, काहीचं काम चालू आहे. पण तसं थोडीशी नाराजी अशी आहे का तिथून पुढं निराळ्यापर्यंत, म्हणजे साधारणपणे कुंदेवाडीपासून तर निराळ्यापर्यंत जर पालखी मार्ग म्हणून मान्यता मिळाली आणि त्याच्यावर निधी उपलब्ध होऊन जर चांगला रस्ता तयार झाला तर वारकऱ्यांच्या दृष्टीने ते अतिशय चांगलं ठरेल असं मला वाटतं.
थोडक्यात संत निवृत्तीनाथ महाराज संस्थान आणि शासनाने याची दखल घेऊन हा पालखी मार्ग संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज यांच्या राजमार्गासारखा मोठा, भव्य आणि एकदम सोपा, सुलभ या असा व्हावा हीच वारकऱ्यांची इच्छा आहे. याचबरोबर धन्यवाद.
समाधान
रामकृष्ण हरी माऊली. त्याचबरोबर आजची पंगत अन्नदाते, नाव सांगा.
समाधान खांदवे. समाधान खांदवे.
किती वर्षांपासून ही सेवा करताय तुम्ही?
आम्ही गेली 7-8 वर्षापासून ही सेवा करतोय.
ह्या दिंडीला तुम्ही देताय?
हो.
त्याच्या आधी देत होता का?
नाही, त्याच्या आमचे मामा होते हरिभक्त शिवाजी महाराज पेखळे, यांच्या नावाने दिंडी चालू झाली, तेव्हापासून आम्ही ही सेवा करतोय.
हां. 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 ते तुमचे मामा होते?
हो.
बर.
ते रथ सजावटचे पहिले त्यांनीच सेवा, संकल्पना त्यांची वाली होती.
मग संकल्पना त्यांचीच होती रथ सजावटीची.
पहिलं आम्ही रथ सजावट करायचो, पण ते दिंडीचेच कामकाज करता करता त्यांचा ॲक्सिडेंट झाला, एक्सपायर झाले ते. मग आम्ही काही दिवस टाळलं ते, 1-2 वर्ष आम्ही रागराग म्हणजे केलं नाही. त्यानंतर परत आमची मग दिंडी काढायचं सुरुवात झाली. मग आम्ही नंतर हे पंक्तीची नियोजन आम्ही घेतली.
वाटेतच त्यांचं स्मारक आहे कुठंतरी, ते त्याबद्दल माहिती.
हो हो, वाटेफळ इथे, वाटेफळला हो.
वाटेफळ. आता अजून किती दिवसानंतर येईन ते?
तरी नगरनंतर दुसरा मुक्काम आहे तिथं, नगरनंतर.
शिवाजीराव गेल्यानंतर ना तुम्ही किती लगेचच ते स्मारक बनवलं?
हो, 2 वर्षांनी बनवलं.
बर. आणि
त्याच्यानंतर आम्ही 1-2 वर्षांना दिंडी चालू केली. त्याच्यानंतर आम्ही पंक्तीचं मग नियोजन आमच्याकडे घेतलं इकडं पारेगावचं.
दिंडी त्या ठिकाणी जाताच काय तुम्ही वेगळं करता असं?
वेगळं म्हणजे तिथं थोडं वेळ थांबती दिंडी, थोडं तिथं भजन वगैरे होतं, नंतर तिकडून दर्शन घेऊन पुढं जाते.
पुढं जाते. बर. तिथलं अन्नदानाबद्दल माहिती द्या.
कुठला
स्मारकाच्या तिथं.
दूध वाटप करतो तिथं.
तिथं. बर. हा, नाव सांगा.
माझं मंदाबाई शिवाजी गायखे.
बर, मोठ्या आवाजात.
मंदाबाई शिवाजी गायखे. आम्ही पण भरपूर वर्षापासून शिवाजी भाऊंसोबत वारी केली. आम्ही 17-18 वर्षे त्यांच्यासोबत वारी केली. नंतर अशी पहिला असा रथ होता तर त्याला सजावटच नव्हती, असा लाकडी रथ होता. लाकडी रथ असल्यामुळं त्याला एक फुलाचा हारसुद्धा भेटत नव्हता. तर आम्ही असं म्हणायचो भाऊंला का बुवा आपण एक एक रुपया का होईना वारकऱ्यांनी जमा करून ना आपण एक दिवस का होईना पालखी सजावट करू. भाऊ म्हणायचे करू आपण, थांबा म्हणा सगळं करू. मग त्यांनी असं सगळ्या वारकऱ्यांना भेटून प्रत्येक वारकऱ्यांचं हे करून रोज ही सजावट सुरू केली. सुरू केल्यानंतर त्यांचं 2-3 वर्षातच असं निधन झालं. झाल्यानंतर त्यांचं त्या दिंडीत पण खूप मान होता त्यांना. मान असल्यामुळं ते त्यांचं असं झाल्यानंतर आहे ना 2 वर्ष त्यांनी पहिल्या वर्षी त्यांचा केला हे बा आरस, नाव घ्यायचे, जिडं गेले तिडं त्यांचं हे करायचे. पण दुसऱ्या वर्षी त्यांनी त्यांचं कुठंच बुवा असं नाव पुकारलं नाही, त्यांची कुठं अशी हे मांडली नाही. त्याच्यामुळं आम्हाला खूप तळमळ होती का त्यांची पण तिडं त्या रथामागं खूप तळमळीची हे होती. पण ते गेल्यानंतर त्यांची तळमळ त्यांनी ती हे केली नाही. मग आमची तळमळ आम्हाला असं झालं का आम्हाला त्यांच्या नावची दिंडीच काढायची. मग त्या तळमळीनं आम्ही त्यांच्या नावची दिंडी 19मध्ये काढली. 2019मध्ये आम्ही त्यांची दिंडी काढली. मग दिंडी काढताना इतके कष्ट घेतले तर सगळ्यांकडून असं दान घेऊन प्रत्येकाला जाऊन भेट देऊन प्रत्येकाचं हे करून असं तळमळीनं मग ती दिंडी सुरू केली. सुरू केली तर आता ते येवलेशे रोप लावले, पण आज खूप मोठे गगनावर गेले ते रोप. आज खूप मोठा सोहळा तयार झाला. अशी भाऊंची ही तळमळ होती तर त्यांची आज तिथं पण त्यांचं समाधान भेटेल बुवा असं सगळ्यांना वाटतं बुवा आम्हाला. आजही आम्हाला वारीमध्ये त्यांची वेळोवेळी आठवण येते. त्यांचे अभंग जरी चालू झाले तरी ती आम्हाला आठवण येते का त्यांचा हा हा अभंग होता, अशी अशी चालू होती, तर आम्हाला पावला पावली आठवण येते. हे रोप तर आज त्यांचंच आहे. इवलेशे रोपं लावी येले दोरी, त्याचा वेलू गेला गगनावर. आज गगनावर वेलू गेला तर आम्हाला खूप आनंद झाला.
रामकृष्ण हरी.
बर, तर शिवाजी रावांच्या स्मरणार्थ तुम्ही या ठिकाणी पंगत दिलेली आहे आजची, तर त्याचबरोबर आणखी ठिकाणी काही करता का उपक्रम त्यांच्या नावाने?
आमची काही नातलग पुढं पंगत देत आहे, काय मी माझी पंगत इडे आहे, काही रस्सा जवळचं करताय. मग रस्सा जवळचं म्हणजे आमचे शिवाजी मामा पेखळे यांनी सुरुवात केली आहे. त्याच्यामुळे आमचे भरपूर मित्र कंपनी काही नातेवाईक ते रस्सा जवळचा कार्यक्रम करताय.
बर, हां.
वृक्षारोपण पण त्यांच्या नावानं करतो आम्ही.
कुठं?
रस्त्याने कुठं पण जिडं जिडं झाडांची गरज आहे जिडं जिडं आम्ही वृक्षारोपण पण करतो.
म्हणजे पालखी सोहळा असल्यावरती?
हो.
बर.
जे शिवाजीभाऊ पेखळे हे आमच्या माडसांगवीचे एक ज्येष्ठ कार्यकर्ते होते पहिल्यापासून, पण त्यांनी हा दिंडीचा उपक्रम जवळजवळ 10-12 वर्षापासून सुरू केला होता. तर ते हळूहळू हळूहळू मोठे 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 होत चालली. तर ते रोपटं फार मोठं व्हावं म्हणून त्यांनी रथाचा सजावटचा कार्यक्रम सुरू केला. त्या कार्यक्रमामध्ये जवळजवळ त्यांचा म्हणजे मी माझ्या ऐकण्यामध्ये एक नंबर असायचा नेहमी रथाच्या सजावटमध्ये, आणि त्यांची वाणी एकदम गोड होती. परंतु भाऊचं जवळजवळ 2019मध्ये ॲक्सिडेंट झाला ना, 2017मध्ये ॲक्सिडेंट झाल्यामुळे ते म्हणजे नियोजनासाठी चालले होते ते, पण त्या ॲक्सिडेंटमध्ये त्यांचं हे ॲक्सिडेंट झाला आणि ते हे झाले. आम्हाला त्यांचं ते जेव्हा ते समजलं, आम्हाला ते खोटं वाटत होतं का बाबा भाऊचं असं कधी होणार नाही, म्हणजे आमच्या आयुष्यातही वाटत नव्हतं आम्हाला का या भाऊचं असं कधी होईल. तर पहिल्यापासून भाऊन आम्ही सर्व गावाच्या चांगल्या कामाकरता याच्याकरता सगळं एकत्र राहायचो, सगळं राहायचो. भाऊ मला म्हणायचे, अरे तू दिंडीत चाल भाऊ, असं कर तसं कर. पण थोडं मी जॉबला असल्यामुळं मी काही दिवस येऊ शकलो नाही, पण मी आता रेग्युलर चालू केलेली आहे दिंडी. तर त्या दिंडीचा अनुभव, नियोजन सगळं भाऊंचं जेवढं म्हणजे त्यांनी केले नियोजन आणि त्यांच्या पाठीमागं त्यांचा मुलगा दशरथ पेखळे म्हणून हा तर त्याचं नियोजन एकदम मला सुंदर वाटलं आहे. म्हणजे भाऊंच्या म्हणजे पायावर पाय ठेवून एकदम छान कार्यक्रम त्यांनी अटेंड केले. आता बऱ्याच ठिकाणी मी आज 4-5 दिवसापासून मुक्काम पाहतोय, सर्व व्यवस्थित जेवण खावण, सर्व वारकऱ्यांना आंघोळ बिंघोळ सर्व एकदम व्यवस्थित आहे, कोणाची अडचण नाही. तर हे असं भाऊंचं कार्य आम्ही इथून पुढे नेहमी रेग्युलर चालू ठेवणार आहे आणि त्यांना मी शुभेच्छा देतो का कायम त्यांचं नाव आणखी उज्ज्वल हो शिवाजी भाऊ या नावाने. आणखी मी तर म्हणतो आता सध्या काय 1500 लोक असतील तर जवळजवळ 3-4 हजारची दिंडी निघावी अशी माझी अपेक्षा आहे. तर भाऊ जय श्रीराम.
थोडक्यात हे अश्रू 2-3 जण बोलले त्यांच्याविषयी, ते अश्रूच त्यांना खऱ्या अर्थाने भावपूर्ण श्रद्धांजली ठरेल. आणि इथून पुढं त्या ठिकाणी ज्या ठिकाणी स्मारक आहे त्या ठिकाणी सुद्धा आपण त्यांच्याबद्दल अजून लोकांकडून मनोगत व्यक्त करून घेणार आहोत. तोपर्यंत जय जय रामकृष्ण हरी, संत निवृत्तीनाथ महाराज की जय.
निवृत्तीनाथ महाराज.